ओके, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओ, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. तर I know खूप डिस्कंटिन्यू व्लॉग झालेत, खूप जास्त प्रमाणात मला खूप झालेत, मला माहिती आहे, सॉरी त्याबद्दल. पण खूप प्रचंड काम आहे. नवीन कंपनी जशी जॉईन केली तसे त्यांच्या केट्या झालेत,
क्या बोला तूने?
केट्या झालेत,
अरे कहना क्या चाहते हो?
केट्या झालेत. रात्री साडे दहा वाजेपर्यंत कॉल चालू असतो आणि इतका वैतागलो आहे मी पण ना. आज सॅटर्डे संडे, आज खूप खुश आहे कारण की पाच दिवस इतके हेक्टिक झालेत माझ्यासाठी, बापरे. तर कंपनीत जायचं, काम करायचं, परत यायचं, मीटिंग अटेंड करायची साडे नऊ साडे दहापर्यंत, त्यानंतर जेवायचं, लगेच झोपायचं, परत उद्या तेच तेच तेच. जाम काय कंटाळा आला होता मला. I know माझे मागचे ब्लॉग खूपच लेट झालेत आणि आताचा हा पण मला एडिटिंगला टाईमच मिळत नाही, त्या लॅपटॉप पण साथ देईना, मध्ये मध्ये डायरेक्ट क्रॅश होतोय. मी जसं एडिट करतोय तसं क्रॅश होतोय, माहीत नाही का. आणि जो बॅ मी जेवढं एडिट केलं ते सगळं निघून जातंय, माहीत नाही का होतंय तसं. मला तर लॅपटॉपची पण गरज आहे, मोबाईलची पण गरज आहे. हा, पण तुम्ही सपोर्टच करत नाही तर कसं आपण ग्रॅ गॅजेट अपडेट करणार? करा यार, करा, सपोर्ट करा मला. तर ठीक आहे, आजचा विषय असा आहे की आता आपण चाललोय फिरायला मित्रांसोबत, कारण की खूप हेक्टिक झालं होतं शेड्यूल, त्यामुळे मित्रांनी केला प्लॅन आणि मग मी आजची सगळी कामं कॅन्सल केली आणि पहिलं म्हणलं फिरायला जाऊ, कारण की फिरून घ्या रे मित्रांसोबत, फिरून घ्या, नंतर काय नाही आहे आयुष्यात. म्हातारं झालं की तुम्हाला काहीच करता येणार नाही, जोपर्यंत तरुण आहे तोपर्यंत घ्या फिरून मस्तपैकी. तर ठीक आहे, लेट झालं आहे आपल्याला, आता आपण डायरेक्ट निघू. कुठं चाललं आहे, काय चाललं आहे ते तुम्हाला तिथं गेल्यावरच कळेल. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा, कारण की यूट्यूबचं असं एक्सपर्टचं रेकमेंडेशन असतं की जर तुम्हाला तुमचं चॅनल ग्रो करायचं असेल तर लाईक करायला लावा. म्हणजे लाईक तुम्हाला वाटेल का लाईकचं काय एवढं महत्त्व, पण जेव्हा तुम्ही लाईक करता ना तेव्हा ते चार लोकांना, तुम्ही एक लाईक केला ते चार लोकांना व्हिडिओ सजेस्ट होतो आणि मग ते लोकं बघतात, मग ते सबस्क्राईब करतात आणि त्याचा फायदा आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबरला होतो आत्ताच्या काळामध्ये, कारण की आता आपले दोनशेच्या वर पण नाही गेला, पण जायला पाहिजे. हा, marathi यूट्यूबरला सपोर्ट करा. ठीक आहे, तर चला आता निघूया.
तिकोना म्हणजेच वितंडगड. तिकोनाला वितंडगड म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला पुण्यापासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर कामशेतजवळ आहे. किल्ल्याला किल्ल्याला लागून असलेल्या गावाला तिकोना पेठ म्हणतात. हा डोंगर त्रिकोणी आकाराचा असल्यामुळं तिकोना असे नाव पडले. ओके, तर पोचलो आपण तिकोना फोर्टच्या पायथ्याला. आता इथून चाललोय वर. ओके, हा फोर्ट आहे. आता बघूया हळूहळू. हा किल्ला एक विहार म्हणजे मावळ प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी वापरत असावा. सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाळा, लोहगड, माहुली, सोनगड, तळा आणि विसापूर या किल्ल्यांसह तिकोना जिंकून निजामाचा प्रदेश असलेला संपूर्ण कोकण आपल्या ताब्यात आणला. या किल्ल्याचं समीकरण म्हणजे ज्याच्या ताब्यात हा हा किल्ला त्याचं मावळ प्रदेशावर नियंत्रण. व्ह्यू एन्जॉय करा.
तिकडे ते एकदम हे कचाटा आहे, थोडा खालती.
जाम दम लागलाय.
हा बस.
मला नाही वाटत अजून अर्धा तरी रस्ता झालाय क्रॉस. एकदम खरं लागतोय.
बघ बाबा, तीन काढले पोर्ट्रेटमध्ये, लँडस्केपमध्ये.
व्ह्यू कसला मस्त आहे, भारी वाटतंय बघायला. ट्रेकला कमी आणि व्हिडिओ फोटो काढायलाच जास्त. माझेच मित्र, यूट्यूबरचे मित्र असेच राहतात. हे बघा, हे अपना सलमान खान, गरीबों का सलमान खान फोटो निकल रहा है. अभी इसको लेना है लो एंगल.
नाही नाही, उभा राहू दे.
देखो कैसे शूटिंग चल, फोटो निकालना चल रहा है.
अब आया दोस्त निखर के.
हे कॉर्पोरेट जेव्हा निघतात तेव्हा अशीच अवस्था होते. नुसते फोटो, नुसते फोटो. ये देखो, ये एसी का परिणाम है पूरा. हर पाँच मिनट में बैठ रहा है.
आमचे मॉडेल शूट.
थांब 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 थांब. नाही, असं नको. थोडस इकडे इकडे घे. हा बस, हात हात.
ते नाही आहे
शिव्या द्यायच्या असतात रे ब्लॉग मध्ये.
पण माझा फॅमिली ब्लॉग आहे.
पायऱ्या असल्यामुळे इझी जातो आहे ट्रेक. ॲक्च्युली जेवढे रॉक ट्रेक असतो ना, म्हणजे दगडांचा, तो खूप हार्ड जातो. ते पायऱ्यात बघा, इकडून पायऱ्या आहेत, त्यामुळे असं तुम्हाला इझी जाईल ट्रेक. हळूहळू जर गेले ना, इझिली कोणीही ट्रेक हा करू शकतो. सगळ्यात घातकी म्हणजे असे रस्ते, हुल्लडबाजांसाठी सगळ्यात आवडणारे रस्ते आणि आपला नॉर्मल रस्ता.
नंतर सोळाशे साठमध्ये ढमाले देशमुख कुटुंबावर तिकोना किल्ल्याची सुरक्षिततेची जबाबदारी देण्यात आली. ढमाले कुटुंबाच्या घराण्यामध्ये बराच काळ हा किल्ला होता.
सात वर्षानंतर ट्रेक करतोय, जाम अवस्था वाईट झाली. जसं कॉलेज संपलं तसं ट्रेकिंग केलेच नाही. त्या मित्रांसोबत जायचो, नंतर मित्र कॉलेज ऑफिसमधल्यांना टाईमच भेटत नाही. ते शनिवार रविवार असतात, घरातली काम असतात, त्यामुळे व्लॉगिंग म्हणजे ट्रेकिंग होतच नाही. आणि आता सात वर्षानंतर ट्रेक आलो आहे करायला, अवघड जातं आहे खूप. मला मला माझं कॉलेज लाईफ आठवतं तेव्हा असं जमायचं कधीच, क्वचित इन्सिडेंट व्हायचा. तर रेग्युलर जमतं आहे. खाली जाऊन व्हिडिओ शूट करायला खाली जातो, परत वर येतो, दमलेलाच राहतो आहे. हा इम्युनिटी वाढवली पाहिजे, स्टॅमिना कमी झाला आहे. आणि मित्राचं एक सजेशन आहे की व्लॉगमध्ये शिव्या घाल म्हणे, कंटेंट चांगलं येतं. मला नाही वाटत. कंटेंट साधा सिम्पल, लहान मुलांनी बघेल असा हवा आहे. कारण की फॅमिली व्लॉगिंग करतो आहे मी, त्यामुळं ठीक आहे, बावटपणा करून नाही चालत व्लॉगिंगमध्ये. आणि बघणारे इन्फ्लुएन्स होणारे बारकी मुलं पण असू शकतात, सो नको. ठीक आहे, जरा निवांत घेतो, ते गेलेत पुढं, निवांत बसतो, परत करूया ट्रेक. I hope stamina हळूहळू वाढवेल आपण. किल्ल्यापासून यायला I think दोन रस्ते आहेत. हा रस्ता मला एक्झॅक्ट माहीत नाही कुठून, म्हणून मी ह्या रस्त्याने आलो. तर हा रस्ता एकदा मी बघतो, तुम्हाला दाखवायचा असेल तर काय आहे का पुढे. म्हणून असे दोन रस्ते आहेत आणि आपला हा दरवाजा लागतो, पहिला दरवाजा आहे.
हा पहिला दरवाजा आहे. आता ह्यातनं आत जाऊ आणि ह्यातनं तुम्ही लेफ्ट साईडला गेलं नाही तर गडद लेणी म्हणून आहे. ह्या ग ह्याचं वैशिष्ट्य की गडद लेणी चौ पंचेचाळीस मिनिट पंचेचाळीस रुंदीची आहे आणि अठरा मीटरची. त्यांनी माहिती दिली आहे भटकंती ग्रुप वडगाव मावळ. आणि ही अशी लेणी, अरे कसे बांधलेत काय कळत नाही बघा ना. छन्नी हातोडीची काम आहेत सगळी, तेव्हा काय मशिनरी नाही. आत पण आहे बघा ना. म्हणजे I think इथं आहे ना पहारेकरी असावेत पूर्वी लेणीमध्ये. आणि असा हा दरवाजा आहे आपला नॉर्मली. आणि हे पण मस्त आहे, म्हणजे दगडांमध्ये गुफे टाईप बनवलं आहे. आणि इकडून आपल्याला आता पुढे जायचं आहे, तर चला जाऊया. तुम्हाला सांगायचं म्हणजे हे कामं कामं बघा ना कसली आहेत, काय मला कळत नाही. पडलं आहे जे त्यांनी स काय म्हणतात, जुनं बांधकाम जुन्याचं आहे का आत्ता बांधलेलं हे मला कळून येत नाही, पण पडलं आहे आणि असे दगडं पडलेले आहेत. हे जी ही जी गोष्ट आहेत जे तटबंदी उभा करणं, हे कामं सरकारची आहेत. सरकार पूर्ण इग्नोर करते या गोष्टीला. तटबंदी वगैरे किती छान आहे. असं जर गड असेल ना, असं जर पूर्ण, तर लोकं पण येतील, जेणेकरून ह्या ह्या एरियात जेवढी लोकं राहतील त्यांना रोजगार मिळेल आणि आपल्या गडांचं संवर्धन होईल. गडांचं संवर्धन हा एक खूप मेन विषय आहे. बोलूया त्याच्यावर आपण. ओके, तर बोलायचं हे कारण की असं पडलेले जे माझे गड आहेत ना, जे कुणीही असो, खूप वाईट वाटतं ते बघताना पण. हा गड संवर्धन हा खूप महत्त्वाचा विषय. खूप लोकं जातात शनिवार रविवारची गड संवर्धन करतात, ग्रुप बनवून जातात, पण ह्या सरकारची काम आहेत माझ्या मते. तर येस, हा एक पार्ट आहे. आणि गड बघा आता तुम्हाला दाखवतो. हा हे यांचं चाललंय व्हिडिओ.
हाय रोहन.
सोळाशे पासष्टमध्ये जयसिंगाने या प्रदेशावर आक्रमण केले आणि स्थानिक गावावर हल्लाही केला, परंतु मराठ्यांनी हा किल्ला रोखून धरला. बारा जून सोळाशे पासष्ट रोजी झालेल्या पुरंदर तहानुसार तिकोना किल्ला कुबडखानाला शरण आला. हा तोच ज्याने हलात खानला धरून प्रदेशावर हल्ला केला होता. कुबडखानने अठरा जून रोजी किल्ल्याचा ताबा घेतला, परंतु नंतर तो मारा पुन्हा मराठ्यांनी ताब्यात घेतला.
मांडणी बघा कशी आहे गडाची. तिकडून असं यायला रस्ता आहे, इथं मध्ये यायला रस्ता आहे, इकडे एक चौकी, इकडे एक चौकी. कोणाची हिंमत आहे का या रस्त्याने येणं? ह्याची मांडणी आहे ना ह्या गडांची अद्भुत आहेत. म्हणजे तुम्ही जर त्या साईडला जर तिथून वरतून तेल टाकायला ऑप्शन आहे, त्या साईडला रस्ता आहे, तिथून तेल टाकायला ऑप्शन आहे, दगड टाकायला ऑप्शन आहे. इकडं चौक्या आहे, वरतून भाल्यांनी असं खोबण्या केलेल्या असतात, त्याच्यातनं असं म्हणजे देवळ्या तुम्हाला जर माहिती असेल त्रिकोणी कलरच्या असं देवळ्या असतात किंवा असं सरळ बिळा असतात, त्यातनं ते भाले पण मारायला चान्स ठेवतात. त्यामुळं हे गडांचं हे बांधण्यासारखं आहे. म्हणजे लोकं म्हणतात की का गडांवर यायचं नाही का, तर लोक म्हणतात की का गार्डनवर यायचं, पडीके सगळं उन्हाचं यायचं, तर हे जे बघण्यासारखं जे नाही बांधकामं अद्भुत आहेत, अद्भुत. म्हणजे तुमचा जर गडांचा अभ्यास असेल, इतिहासाचा अभ्यास असेल, तर तुम्हाला हे भारी वाटेल एकदम. तसं हे असे रिस्टोरेशनची छोटी छोटी कामं चालू आहेत, पण ह्याला अशी नाही कामं, ती मोठी मोठी ॲक्शन घेतले पाहिजे जेणेकरून गड संवर्धन झाली पाहिजेत. खंत आहे पण ठीक आहे, चाललंय तसं चाललंय. I hope येत्या काळात कोणाची तरी सरकार करेल. Let's see. तर आपण तिथं मंदिर होतं हनुमानांचं, मारुतीचं मंदिर होतं आणि असं जरा जंगल टाईप ट्रेक आहे. आणि हा मुलगा बघा गाणी लावून चालला आहे. आत्ताची यंग जनरेशन त्यांनाच किल्ल्याची इम्पॉर्टन्स कळत नाही, काय म्हणणार आपण तरी. हा समजतं आता ट्रेक चालला आहे.
पहले पसंद नहीं था, पहले पहाड़ पसंद था.
हां, या ठिकाणी असं लिहिलं आहे की हे चौक्यांचे अवशेष आहेत, म्हणजे मावळे जे राहायचे त्यांचे पहारेकरी इथं थांबायचे आणि इथून चौकशा व्हायला केल्या जायच्या पूर्वी. आणि तुम्हाला एक दाखवायचं म्हणजे हे I think हे तुळस आहे. ओके, I think मला वाटतं ही तुळस आहे बघा ना. आणि किती देवळी पण आहे आणि पडलेले अवशेष आहेत. सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे सगळ्यात आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे हे बघा. हा काय खतरनाक आहे, काय खतरनाक, अद्भुत, शब्द नाहीत. आणि मंदिर बघा कसं बनवलं आहे. इथं पाण्याची टाकी, मंदिर आहे आणि गड. चला चला आलो आलो, आवाज देतात, लेट झालाय. पहिला सोन्याचा घाण आहे जिथं दगड पण शाबूत आहे आणि घाणं बघा किती छान आहे. माकडं आले त्यामुळे फाटली. आता मी मोबाईल बंद करतो. पोरांचं रीलसाठी शूट चाललाय. हा माणूस रील बनवतो, हा हा चांगले रील बनवतो आणि हा पण कॉर्पोरेट रील बनवतो, पण फॅमिली कंटेंट नाही आता, फुल शिव्या असतात.
हॅलो गाईज.
सोळाशे ब्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर याला भेटले. बैठकीनंतर अकबराला तिकोना किल्ल्यावर राहण्याचा प्रस्ताव देण्यात आला, पण वातावरण अनुकूल नसल्याने त्याला जैतापूर इथे हलवण्यात आले. अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी ह्या किल्ल्याचा ताबा घेतला.
ओके, तर आपण ह्या रस्त्याने आलो. ओके, आता तुम्हाला गंमत दाखवतो, म्हणजे बांधणी बघा. हे बघा, इथून तेल, गरम तेल, जर किल्ल्यावर कोणी हल्ला केला तर खालून गरम तेल किंवा दगडी अशा टाकल्या जायच्या. आणि ही तटबंदी बघा, ही तटबंदी वरती आहे, बुरुज आहे. आता तिथं कोण जात नाही म्हणून, नाही तर तिथं बुरुज आहे. आणि ह्या पायऱ्या आहेत, तिथून डायरेक्ट खाली निशाण, दगड, तेल अशा प्रकारची गोष्टी वापरल्या जायच्या जेणेकरून गडाचं संरक्षण हवं. आणि इथे बघा, हे पाण्याचं टाकं बनवलं आहे. आता हे पाण्याचं टाकं बनवण्याची पद्धत बघा किती भारी आहे. इथून जो पाण्याचा झिरपा जो दगडाचा होईल तो तिथं साचतो आहे. तर दगडाचं पाणी, त्या पायऱ्यांचं पाणी जे आहे ते तिथं साचतं आहे. एवढा खतरनाक बनवलं आहे ना, तुम्ही नक्की या त्रिकोणाला, जर तुम्ही तिकोणाला जर तुम्ही प्लॅन करत असाल. ठीक आहे, आता आपण ह्या रस्त्याने वर जाऊ. अजून गड वर आहे, बालेकिल्ला वर आहे. ठीक आहे, तर आता जाऊया. खूप खतरनाक पॅच आहे हा, बघा दाखवतो तुम्हाला, सरळ खाली आहे. खूप खतरनाक पॅच आहे हा, नीट या, येणार असेल तर. दोऱ्या लावल्यात, काळजी घ्या. हे आपले बुरुंज आहेत.
हे बघा ना कसलं भारी बनवलं आहे. तिकडं माकडं आहेत, तिथं माकडं आहेत, दिसतात का काय माहीत नाही मला. बघा माकडं आहे तिथं. ते मोबाईल जपून ठेवा, बाकी काय नाही. बांधणी बघा तिथं कशी भारी आहे. चला वर जाऊया आता. ओके, इथं पाण्याची टाकी बनवली आणि इथे एक राऊळ आहे. आता राऊळ कशाचं आत जाऊन बघायला लागेल. I think महादेवाचंच वाटतंय, बघूया तुम्हाला दाखवतो. आणि हा सीन बघा वरती आलं. ओके, तर तुम्हाला सगळीकडून व्ह्यू दिसतात, सगळीकडून, आणि इतके पैसा वसूल व्ह्यू आहेत ना.
अमित अभी तो ऐसा बात करेगा.
बघा थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे, थ्री सिक्स्टी. म्हणजे तुम्ही म्हटलं ना तुम्ही तर थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे, एवढा सुंदर व्ह्यू आहे ना. इकडून बघा असं पूर्ण व्ह्यू आहे. आणि लास्ट पार्ट म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे टाकी, पाण्याची टाकी. सी दगड बघा केवढी मोठी आहेत. टाक्यांची माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिली असेल. तर पूर्वी कसं असायचं की खालनं दगड आणणं वरती पॉसिबल नसायचं, तर आयडिया अशीच असायची स्थापत्याची की ह्यातलेच दगडे काढायचे आणि तेच गाड्यांना वापरायचे, तटबंदीला असो बुरुजांना असो. म्हणजे टा टाकी पण तयार होते आणि ते दगडं गाड्यासाठी पण वापरले जातात. त्यामुळे ह्या अशी मोठी दगडं तुम्हाला बघायला मिळतील.
गड तर दाखवायला पाहिजे ना.
तर ठीक आहे, तिकडून पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरनं तुम्ही खाली पण जाऊ शकता. पण पाणी घाण आहे, कारण की पाण्याचा उपसा नाही आहे आणि टाक्या क्लिनिंगची प्रोसेस गव्हर्नमेंट करत नाही. पण खरं गरज आहे ह्याला, जर शेड वगैरे टाकलं किंवा जरी बांधून जरी घेतलं तरी छान दिसेल. आणि तिकडं बघा ना, तिकडं अजून टाकी खोंदायचं काम चालू होतं तिथे चौकोनात. तर असं ठीक आहे. आणि आता माकडं आलं आहे, माकडं इथं भरपूर येतो काय. हा असा आहे पूर्ण गड. आता तिथं वरती जायचं आपल्याला, तर आता मी वरती जातो. आता तुम्हाला काही दाखवत नाही, आता आपण डायरेक्ट घरी जाऊ. मोबाईलची बॅटरी पण उतरली आणि हे सगळे आले त्यात पाच जणं ऑफिसमधलेच सगळे, इन्फोसिसमधले, ज्या कंपनीत मी आता काम करत नाही. ठीक आहे,
अ, रोहन.
बोला की.
हा आमचा इन्फोसिसचा मित्र आहे, याला आम्ही यावेळेस बोलवलंय ट्रिपला.
बर.
सोडून गेलाय हा, अं, पण ठीक आहे, चांगला मित्र आहे म्हणून बोलवलंय. नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम बघू.
हॅलो गाईज, माझं नाव विशाल. रोहन म्हटला मला इन्फोसिस जॉईन कर, मी इन्फोसिस जॉईन केलं. रोहनने स्विच मारून एक्सेंचर मध्ये आला.
आज कमाएंगा तो कल खाएंगा.
कल बैठ के खाएंगा. आज स्विच मारेंगा तो कल हाइक मिलेगा.
भाई, हे हे कट होणार आहे, कट कट.
वो नहीं डालेगा वो. अरे नाही, राईट आज.
तर अशी ह्यांच्याकडून, ह्या लोकांकडून वाणी मिळालेली आहे प्रत्येका.
अरे बड़े बड़े साड़ियाँ देने की लॉन्ड्री.
कट झाला तेवढा पार्ट.
तर असे ह्यांच्याकडून कॉर्पोरेट वाणी मिळालेले आहेत. या नोटवर आपण हा व्हिडिओ इथेच एंड करू. बघू, जाताना तुम्हाला काही शॉर्ट दाखवायचे असेल तर नक्कीच दाखवेल. तर आता इथं स्टॉप करूया. Bye bye.